गगनबावडा तालुक्यातील वेतवडे बंधाऱ्यावरील रस्त्याची दुरवस्था झाली आहे. त्यामुळे या मार्गावरून प्रवास करताना प्रवाशांना तारेवरची कसरत करावी लागते. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर पाटबंधारे विभागानं रस्त्याची दुरुस्ती तातडीनं करण्याची गरज आहे. पावसाळा सुरू झाल्यामुळे गगनबावडा तालुक्यातील वेतवडे बंधाऱ्यावरील रस्त्याच्या दुरवस्थेमुळे वाहतूक धोक्याची बनली आहे. त्यामुळे बंधाऱ्यावरील रस्त्याची तत्काळ दुरुस्ती करणं गरजेचं आहे. वेतवडे बंधारा हा नदीच्या दोन्ही बाजूकडील गावांना जोडणारा दुवा आहे. आडाववाडी, पाटीलवाडी, मणदूर, बालेवाडी, धुमाळवाडी, मांडुकली परिसरातील नागरिकांना रस्ता अत्यंत सोयीचा आणि जवळचा आहे. निवडे ते वेतवडे गावच्या मध्ये कुंभी नदीवर असलेला बंधारा कुंभी नदीकाठच्या गावांना, त्याचप्रमाणे मणदूर परिसरातील नागरिकांना अणदूर, मांडुकली, धुंदवडेसह परिसरातील गावांना जाण्यासाठी सोयीचा मार्ग आहे. मात्र हा रस्ता धोकादायकच बनलाय. हा अरुंद मार्ग असून त्यातील खास खळगे अपघातांना निमंत्रण देत आहेत. बंधाऱ्याच्या दोन्ही बाजूच्या रस्त्याचं डांबरीकरण झालंय, मात्र बंधाऱ्यावर असणारा रस्ता तसाच राहिलाय. बंधाऱ्यावरील रस्त्यावर लहान मोठे खड्डे पडलेत. पावसाळ्यात मोठे खड्डे होऊन अपघात होण्याचा धोका जास्त आहे. पावसाळ्यामध्ये महापुराच्या परिस्थितीत या परिसरातील हा एकमेव बंधारा वाहतुकीसाठी सुरू असतो. या काळात अनेक लहान मोठ्या वाहनांची वर्दळ या बंधाऱ्यावरूनच सुरू राहते. त्यामुळं बंधाऱ्यावरील रस्त्याचं काम तत्काळ पूर्ण करावं अशी मागणी नागरिकांकडून होतीये.